एस टीच्या कोल्हापूर आगारात ड्युटी लावायला सर्रास देवघेव, वरिष्ठ वाहतूक अधिकाऱ्यांच्याकडून चौकशीचे आदेश. कोल्हापूर एस टीच्या कोल्हापूर आगारात ड्युटी लावण्यासाठी पैसे, जेवण, वस्तूंची मागणी केली जाते अशी खळबळजनक तक्रार करण्यात आली आहे. त्यामुळे आगाराचा कारभार सुधारावा, अन्यथा गांभीर्याने नोंद घ्यावी लागेल, असा इशारा विभागीय आयुक्त विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे यांनी वरिष्ठ आगार व्यवस्थापकांना पत्राद्वारे दिला आहे. दोन महिन्यापूर्वी एस टी कामगार संघटनांनी या प्रकरणाबाबत तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यासह काही त्रस्त झालेल्या चालक आणि वाहन वाहकांनी देखील विभागीय कार्यालय, पुणे प्रादेशिक विभाग, तर काहींनी परिवहन मंत्र्याकडे लेखी तक्रार केल्या होत्या. आगारात चालक वा वाहकांना दररोजचे काम वाटप करणारे वाहतूक निरीक्षक, सहाय्यक वाहतूक निरीक्षक, पर्यवेक्षीय कर्मचारी यांच्याबाबत ही तक्रार झाल्या आहेत. या तक्रारीची आगार पातळीवर चौकशी आणि शहानिशा करून निराकरण कर्जे करणे गरजेचे होते, परंतु तसे न झाल्याने याची दखल घेत बोगरे यांनी हे पत्र काढले आहे. काहींच्या खात्यावर पैसे जमा, मर्जीनुसार ड्युटी लावण्यासाठी आगारातील काही अधिकारी पैसे घेतात असा आरोप कर्मचारी संघटनाकडून झाला आहे. हे पैसे संबंधित अधिकाऱ्यांच्या खात्यावर जमा होतात. संबंधित अधिकाऱ्यांच्या खात्याच्या चौकशीची मागणी चालक वाहकांनी संघटनाच्या मेळाव्यात केली होती. पुणे प्रादेशिक कार्यालयाकडून याबाबतच्या सूचना आल्याने विभागीय कार्यालयातील अधिकारी खडबडून जागे झाले आहेत.